नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्यात आल्याची तक्रार काल जालना पोलिसांकडे करण्यात आली होती. त्यावरून एकच खळबळ उडाली आहे. यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई गँगकडून त्यांच्या जीवितास धोका असल्याचा दावा करण्यात आला होता. पण आज सकाळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे हे आपली हत्या घडवून आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यासाठी अडीच कोटीचे सुपारी देण्यात आल्याचा दावा देखील त्यांनी केलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडेंनी आपल्याला मारण्यासाठी मोठा कट रचल्याचा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. ज्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं त्यांची आणि धनंजय मुंडे यांची भेट झाली आहे. तर आपल्या हत्येचा कट उधळण्या अगोदरच बारा वाजता आरोपी आणि धनंजय मुंडे यांचे बोलणे झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. बीडमध्ये आरोपी आणि धनंजय मुंडे यांच्यात बैठक झाली आणि हत्येचा कट रचल्याचा आरोप त्यांनी केलाय. घातपात करण्याचा सामूहिक कट धनंजय मुंडेंनी केलाय. धनंजय मुंडे हे कटाचा मुख्य सूत्रधार असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. त्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. छत्रपती संभाजीनगरजवळ या ठिकाणी एका ठिकाणी छत्र धनंजय मुंडे या आरोपींचा वाट पाहत आहे असा उभा राहत आहे. तिथे आरोपींची त्यांची भेट झाली. त्या ठिकाणी मग मुंडेंनी आपल्याला मारण्यासाठी गोळ्या देण्यास दा सांगितल्याचा दावा जरांगे पाटलांनी केलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.